धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन. ही वास्तू म्हणजे वैकुंठवासी पांडुरंग कारंडे महाराज यांच्या ठेवणीतला हा भाग आहे. वरती लिहिलंय बघा, मुंबई ते पंढरपूर रोहिदास दिंडी पांडुरंग कारंडे. वडिलांच्या ह्या वास्तूला मी स्वतः इथं 22-20 वर्षानंतर आलो, पण तरी हरकत नाही, त्यालाही काही कारणं आहेत. कारण कुठलीही गोष्ट विनाकारण होत नसते, त्याला कुठलंही कारण असतं. कुठलंही चांगलं असो वाईट असो, विनाकारण कुठलीच गोष्ट घडत नसते आणि जे काय घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. त्यामुळं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. काही लोकांना वाटतं आज काही लोकांना असं वाटत असेल कोण खुळं आलंय घरी, होऊ शकतं. काही लोकांना आहे का नाही का ताई, काही लोकांना वाटत कोण खुळं आलंय. तर म्हणजे मी काही अडचणी असतील त्यामुळे मी 16-17, मी खरं सांगू का 2006 नंतर मी आत्ताच आलो. त्यामुळे हा रामकृष्ण आता ह्या पायरीवर बसून, ही पायरी आम्ही 800 रुपयाची शिडी केली होती. ही घराची चौकट आम्ही बदलली. इथं आमचे दिलीप एकनाथ जाधवांनी ही चौकट मारली. काय सुंदर चौकट केली मस्त की त्यांना केलं 15-20 हजार खर्च केला, पण त्यांनी चांगलं काम केलं. ही खूप पडीक चौकट झाली होती, वाळवी लागली होती, ढिगारा होता, इथं कोबा केला, त्याला झाले आज वर्ष. बरं असू द्या. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. हा अजून एक मला आठवलं, जेव्हा आमची आजी 1997ला वारली, माझ्या लग्नाला पण ती होती, आणि ती वारली आणि त्यानंतर तिची आठवण म्हणून इथं तिची मयत आली होती. ह्या घराच्या हुंबऱ्यासमोर आमच्या वडिलांच्या आईची मैत ठेवली होती. का तर तिचा खरा संसार ह्या घरातून सुरू झाला, या दारातून सुरू झाला, या वास्तूतून सुरू झाला. अशी ही 5 लोकांची, 5 भाव आहेत पण 4 घरे ही. कोपऱ्यावलं पांडुरंग कारंडे, मागचं बजरंग कारंडे, त्याच्या मागचं लक्ष्मण कारंडे आणि त्याच्या मागचं गणपत ज्ञानू कारंडे अशी. आणि 5व्या भावाचं घर 356ला दिलं होतं. तर अशा पद्धतीचं हे घर आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
कोणा?
पांडुरंगा करू प्रथम नमन.
या असू दे, घ्या. लगेच आला मग त्यांना रिक्षाने पाठवू मी.
हो, जाऊ तुम्ही. ते कोणा फोन आला? वाईलच.
एकच्या आत आलं पाहिजे त्यांनी.